आमच्या लहानपणी सावरकरांची आम्हाला एवढीच माहिती होती की सावरकर स्वातंत्र्यवीर आहेत. त्यांना दोन जन्मठेपांची शिक्षा झाली होती. आमच्या मनात त्यांच्याबद्दल अत्यंत आदर होता. मधल्या काळात हिंदुत्ववाद्यांनी सावरकरांचा उदो उदो आणि पंडित नेहरू आणि महात्मा गांधींची बदनामी चालू केली. ब्राह्मणवाद्यांचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांना ऐतिहासिक सत्याची गरज नसते, ते काहीही बरळतात. आता बहुजनांनाही शिक्षणाचा अधिकार मिळाला आहे, ते वाचतायत, सत्य शोधतायत, हे ब्राह्मणवाद्यांच्या गावीही नसते. कोल्हापुरात भाषणाला आलेल्या अविनाश धर्माधिकारींची अशीच परिस्थिती झाली आहे. त्यांनी इथल्या तरुणांना सल्ला देताना सावरकरांना राष्ट्रप्रेमी आणि हिंदू धर्माभिमानी म्हटले आहे. एवढेच नव्हे तर सावरकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्याकडून प्रेरणा घेतल्याचे सुद्धा म्हटले आहे. अशी खोटी अनऐतिहासिक विधाने करण्याचे धर्माधिकाऱ्यांना काय पडले होते? आता बहुजन समाजातले तरुण सत्य सांगत सुटतील. राष्ट्रप्रेमी सावरकरांनी ब्रिटिशांच्याकडे पाठवलेले माफीनामे पुन्हा छापले जातील. दरमहा ब्रिटिश चाळीस रुपये पेन्शन देत होते हे सांगतील. आझाद हिंद सेनेच्या विरोधात लढण्यासाठी ब्रिटिशांना सैन्य भरतीसाठी सावरकर आणि त्यांचे शिष्य असलेले गोडसे, आपटे मदत करत होते हे जाहीर होईल. छत्रपती शिवरायांचा एकही गुण सावरकर घेऊ शकले नाहीत. उलट शत्रूच्या स्त्रियाशी मातेसमान वर्तन केल्याबद्दल त्यांनी शिवरायावर टीका केली आहे. सावरकरांना हिंदू धर्माभिमानी म्हटले. प्रत्यक्षात त्यांनी ब्राह्मणी धर्माची पाठराखण केली, हिंदूंची नव्हे. सावरकरांची झाकली मूठ सव्वा लाखांची होती. अविनाश धर्माधिकारी गरज नसताना असत्य गोष्टी सांगत आहेत. बहुजन वाचायला शिकलेत हे त्यांनी समजून घ्यावे. मूठ उघडू नये. सावरकरांची होणारी बदनामी थांबवावी. आमची त्यांना एवढीच विनंती आहे की सावरकरांच्याबद्दल कारण नसताना आता खोट्या गोष्टी सांगणं बंद करा.